श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा अतिशय प्रेमळ आणि खूप शक्तिशाली संदेश. हा संदेश जर तुम्ही उघडून बघत असाल तर नक्की शेवटपर्यंत बघा. तुमच्या जीवनातील सर्व दुःख यातना या वाऱ्यासारख्या दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण हे अखंड पेरले जातील आणि तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपा अखंड राहील. म्हणून असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि तुमच्यावर अखंड बाळूमामाची कृपादृष्टी ही राहणार आहे. बाळूमामा म्हणतात, पूर्ण विश्वाला सूर्यप्रकाश देणारा सूर्यसुद्धा कधी कधी ढगाने झाकळला जातो. त्याला शुद्ध सुद्धा ग्रहण लागतं. ज्याला आपण वाईट काळ म्हणतो तो प्रत्येकाच्या वाट्याला येतो. देवसुद्धा यामधून सुटले नाहीत. सांगण्याचा उद्देश लक्षात आला ना, आपल्याला पण निराशाजनक काळातून जावं लागतं. तेव्हा नाराज व्हायचं नाही किंवा खचून जायचं नाही. हा पण काळ जाईल याची खात्री बाळगून सकारात्मकता जागी ठेवायची. बाकी आपला अनुभव, जिद्द, चिकाटी ठेवायचीच. थोडा उशीर झाला तरी यश आपलंच असणार आहे. आयुष्य हे आनंदाने जगायचं असेल तर आहे त्या परिस्थितीत समाधान मानावं लागेल व पुन्हा यापेक्षाही अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला काम करता येईल त्या सकारात्मक प्रयत्न अधिक असले पाहिजे. रोज सकाळी परमेश्वर या पृथ्वीवर सुखदुःखाची नाणी फेकत असतो. ज्याच्या हाती सुखाची नाणी मिळतात तो सुखाचा व्यापार करतो, पण दुःखाची नाणी हाती पडूनही जो सुखाचाच व्यापार करतो त्याला जीवन जगणं असं म्हणतात. गेलेल्या क्षणांसाठी झुरत बसण्यापेक्षा येणाऱ्या क्षणांसाठी मन मोकळेपणाने हात पुढे करा. कदाचित आयुष्य मागच्यापेक्षाही काहीतरी चांगलं घडू शकतं. घरात दिवे असूनही निरंजनातून मिळणारा सात्विक प्रकाश हा आपल्याला अधिक प्रसन्न करणारा ठरतो.
सहवासातील माणसं देखील तशीच असतात. अनुभव घ्यायला लाखो पुस्तकं लागत नाहीत, पण लाखो पुस्तकं लिहायला मात्र खूप मोठा अनुभव लागतो. विचार करण्यासाठी बोलले लागतंच असं नाही, पण बोलण्यासाठी विचार करावा लागतो. काम करण्यासाठी नाव लागतं असं नाही, पण नाव कमवण्यासाठी मात्र कामच तुम्हाला अपार करावं लागतं. जी माणसं अशांत आहेत, सुख तिथं राहत नाही. बुद्धी कितीही चांगली असली तरी नशिबाशिवाय कर्म चांगलं नसेल तर काहीही जिंकता येत नाही. बिरबल बुद्धिमान होता, पण तो राजा होऊ शकला नाही. परिणाम काय होईल याचा विचार नंतर करा, पण जिथं चुकीचं दिसतंय त्याला विरोध करायला शिका. आपल्या माणुसकीच्या धर्मासाठी तुम्ही जीवन जगलं पाहिजे. आपण कोणतंही करायला काम लागलो तर ते जमतं किंवा जमत नाही. यश येतं की अपयश येतं. स्पर्धा होते तेव्हा विजय किंवा हार. विजय झाला तर खुश होताल आणि हारलंच तर नाराज. खरं तर दोन्हींनीही प्रयत्न केलेले असतात. दोन्ही संघात गुणवत्ता असते, परंतु जर हारला कुठेतरी कमी पडलेला असतो किंवा काहीतरी चूक झालेली असते. अर्थात पराजय जरी झाला तरी प्रयत्न केलेलेच असतात. त्यामुळे पराजित झाल्याने नाराज न होता आपल्या त्रुटी शोधून त्या दुरुस्त करणं हे पुढील प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचं असतं. एकदा अपयशी झालो म्हणजे संपलो असं नसतं. अजून थोडा प्रयत्नाने गरज असते. प्रत्येकाला खोटं बोलणारी लोक गोड वाटतात आणि सत्य व स्पष्ट बोलणारी लोक कडू वाटतात. कारण हा निसर्गाचाच नियम आहे. गोड साखर व्याधी निर्माण करते, तर कडुलिंब हे औषध म्हणून वापरलं जातं. जीवनात प्रवास हा कधी सोपा नसतो, तो सोपा आपणच करावा लागतो. कधी स्वतःच्या अंदाजानं तर कधी नजर अंदाजानं. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातली रंगत ही वाढत जाते. बोला बोला बाळुमामांच्या नावानं चांगभलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.